सध्या मी अचलपुरातल्या अल करीम या भागात आलो. रातच्या पोटात राजू इतकं पाणी पडलं, तुम्हाला सांगतो. अरे बद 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 बद, दिवसा तर पडलंच पडलं, रात्री इतकं बद बद पाणी पडल्याच्यानं या अचलपुरातल्या या अल करीम कॉलनीले की नाही अचलपुरात घुसला आहे सध्या पुरच्या पुरं. हे पुरं इतकं पाणी या ठिकाणी साचलं आहे की लोकांच्या गाड्याही पाण्यात आहेत. सध्या 10 वाजले, सकाळून 5:30-6 वाजता तर कंडिशन इतकी वज्जर बेकार होती, म्हटलं की लोकांच्या घरानं पाणी घुसलं होतं. तर या बाजूनं जर तुम्ही पाहत असाल की हे पूर्ण पाणी असं थांबलंय. असं हे पुरी कॉलनी जी आहे ना, सारी या सारी सध्या पाण्यात भरली असल्याच्यानं या ठिकाणच्या लोकल की नाही वज्जर त्रास होऊन, अरे गाड्याने काढता येऊन आल्या ना, बाया माणसं घरातलं पाणी काढू काढू थकले. एवढं मोठं पाणी या शहरात पडल्याच्यानं या ठिकाणची जी परिस्थिती आहे की नाही इतकी भीषण होऊन बसली आहे की असं हे जे चित्र तुम्हाला दिसून राहिलं हे पूर्ण अल करीम कॉलनीचं असल्याच्यानं अल करीम कॉलनीत इतकं पाणी घुसलं आहे की त्याच्यानं सध्या कंडिशन इतकी खराब आहे की लोकले जाया यासाठी बी मोठा त्रास होत आहे. लोकांचं काय म्हणणं आहे नेमकं आपण ऐकून घेऊ. या ठिकाणी एवढं पाणी घुसलं आहे की हे पाय पाणी इकडे घुसलं आहे आणि सध्या या पाण्याचा फ्लो इकडच्या बाजूने सध्या तुम्हाला जर दिसत असेल, अरे बापरे, किती दांडाचं पाणी वाहून राहिलं राजू. सध्या 10:30 वाजले आहेत, पण या ठिकाणचं जर तुम्ही पाणी पाहत असाल ना, अरे बापा, निरा कॅनलच होऊन राहिलं ना अचलपुरातून. एवढं पाणी अचलपुरातून सध्या इतकं वाहून राहिलं. मी सध्या जे आपली काय म्हणतात त्याले, जे सध्या शहरात जो परकोट आणि त्या परकोटच्या बाहेरच्या एरियात आहे आणि या ठिकाणची कंडिशन, अरे कंडिशन काय की एकदमच वज्जरच कंडिशन होईल आहे. घरं गिरं जर म्हणसाल तर भल्ले पोहाची घरं आहेत, पण या एरियात एवढं पाणी घुसल्याच्यानं या ठिकाणचे नागरिक आहेत की नाही, अरे भल्लेच बिन झाला ते पाठीमाग गाडीवाल्या भाऊ पाहायचे गाडी कशी काढा लागून राहिली. तर अशी हे सर्व कंडिशन आहे की नाही सध्या अचलपुरातल्या अल करीम या भागात झाली आहे. शाकीर भैयाला फोन लावा ना, शाकीर भैयाला फोन लावा, पाटील आले म्हणा. माझ्यासोबत या ठिकाणचे एक नागरिक आहेत. का हो, हे पाणी आहे का काय आहे जमील भाऊ? निरा पाणीच पाणी झालं ना, तर कोणते वाक्य होऊन राहिले सांगा ना जरासं.
लय त्रास होऊन राहिला आम्हाला. पाणी घुटण्यापासून भरत आहे आणि जे लोक आजारी पडलेले आहेत त्यांचे सुद्धा दवाखान्यात येण्या जाण्याच्या करिता आम्हाला रस्ता नाही आहे. रोड तर बनणं हे चांगला झाला, पण त्याच्या पाणीचा निकाल कुठे करायचे ते केलेले नाही, म्हणून ते पाणी आपलं जमत आहे. तर यासाठी काही उपाय करावा लागेल.
तर माझ्यासोबत या ठिकाणचा एक तरुण आहे मित्रा.
आता सध्या 10:30 वाजले, तर हे कंडिशन आहे. सकाळी 5:30, 6, सकाळी सकाळी कोणती परिस्थिती होती, जरासं सांग बरं.
ये पानी ये रोड पे से जा रहा था और लोगों के घरों में पानी घुस रहा था। ठीक है, आज से अगर अपन देखा जाए तो ये अलकरीम कॉलोनी में एक सबसे ये रोड से पहले एक नाले की आवश्यकता थी, जो कि उन्होंने पहले रोड बना दिया और नाले का काम किया नहीं है आज तक के। तो पहले नाला बनाना चाहिए था। अभी लोगों के घरों में पानी घुसा है। अब वो भी बारिश कुछ भी नहीं हुई इतनी जैसी होनी चाहिए थी वैसी हुई नहीं है। और <laughs> एग्रीकल्चर एरिया का पानी रेसिडेंशियल एरिया में आ रहा है, उसको भी डाइवर्ट नहीं किया गया नगर पालिका के द्वारा। नगर पालिका का काम है कि सबसे पहले यहाँ पर एक नाला बनाया जाए, जिसके लिए ये पूरा ड्रेनेज निकाला जाए एरिया का, क्योंकि क्या है ना, रोड बनाने से ज्यादा आवश्यकता इस चीज की थी कि यहाँ पर एक ड्रेनेज निकाला जाए। आज से 1000 साल पहले भी हड़प्पा की तहजीब में भी खुदाई करेंगे तो उनका भी ड्रेनेज था और अलकरीम वालों का एक ड्रेनेज नहीं है। क्योंकि <clears throat> अब और रोड बना दिए, रोड बनाने से उल्टा ये हुआ है कि और पानी को ब्लॉकेज हुआ है। जो पहले पानी निकलता था वो आज पानी नहीं निकल रहा है।
तर आता हे तर सांगितलं राजा, खरंच ॲग्रिकल्चर जर पाणी जर इकडे रहिवासी एरियात असेल, मग हे जर 2-4 दिवस जर पाणी थांबलं, त्याच्यावर मच्छर आणि मच्छर घरात येऊन लागे, तिथंच करायचे आहे, तर याच्यावर काय मागणी आहे?
बिल्कुल आपकी सही बात है। ये आज से नहीं, पहले भी यहाँ पर पानी रुक रहा है ओपन स्पेस पे, पहले से ही पानी यहाँ पर थम रहा है। लेकिन नगर पालिका ने आज तक के कुछ उसकी कार्रवाई की नहीं है। आज क्या हुआ है, घरों बहुत ज्यादा बारिश थोड़ी सी ज्यादा हुई है तो लोगों के घर में पानी जब घुसा, जब नगर पालिका आई, लेकिन अभी तक के भी कोई काम नगर पालिका ने एक इमरजेंसी के अंदर कुछ भी सोल्यूशन नहीं निकाले है। तो नगर पालिका के हमारी रिक्वेस्ट है, सबसे पहले अत्यंत एकदम अर्जेंट में एक नाले का काम किया जाए, या फिर ये अर्जेंट में ये बारिश खत्म होने से पहले इसका काम स्टार्ट हो जाना चाहिए नगर पालिका के, नहीं तो हम अलकरीम वासी नगर पालिका के अंदर आके धरना देंगे कल।
माझ्यासोबत या भागातले रहिवासी खान सर आहेत. खान सर, माणसाचं एक स्वप्न असते की मेहनत करून घर बांधा.
हो ना.
आपण हाऊस कोटरा पाहिलं, पाण्यात बसलो होतो. हे तर अल करीम कॉलनी बी पाण्यातच बसली आता.
तसंच झालं आहे ना. हे तसंच झालं आहे. हॉस्पिटलपेक्षाही बेकार पोझिशन आहे. ते तरी दर्गेसारखं आहे हे, परंतु इथं लोक राहतात. आणि काल तर असं झालं, संध्याकाळी का साप वगैरे आलता घरात, ते मारलं आम्ही, हाकललं. दोन तीन लोक रात्रभर जागलेच जागले राहिले. काही लोकांचं असं म्हणणं आहे का आपण हे कॉलनी सोडून चाललं जातो, काय करता, मरायचं आहे का इथं? हे बिमाऱ्या परेशान्या, तर या कारणाने आम्ही इथं राहायला तयार नाही आहे. पण ते आमचं एवढं लाखो रुपयाचे आम्ही घरं बांधले, त्याच्यात आम्ही वास्तव करतो, आमचे लहान लहान मुलं आहेत, तर काय करावं हे आमच्या लक्षात नाही येऊन आलं. तर काय करावं, तर हे त्याच्यावर कमिटीनं आता सोल्युशन काढायला पाहिजे.
अल करीम कॉलनीतलं जे पाणी तिकडून निघालं, तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल तर अचलपुराची शान असणारा हा परकोट आहे. हे पाणी साराच्या सारं परकोटाच्या परिसरात थांबल्याच्यानं या परकोटालेही या पाण्यापासून धोका निर्माण होऊन राहिला. म्हणजे 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर एवढा मोठ्या परिसरात अल करीम रात्री काय पाणी पडलं राजू बद बद. पण घरं बांधले चांगले लोकांना, त्या ठिकाणी रोडही चांगला झाला, पण त्या ठिकाणी जर जरासं ड्रेनेज किंवा नाल्या जर काढल्या असत्या की लोकल एवढा त्रास झाला नसता. लोकसंख्या झपाट्यानं वाढत आहे, पण लोकसंख्या वाढून राहिली त्या पद्धतीनं प्रशासनाच्या माध्यमातून येणाऱ्या संकटाचा विचार करत त्या ठिकाणी येणं पाणी गिनी काढायची व्यवस्था करायला पाहिजे होती. रोड तर चांगला बांधला हो, ठीक आहे, पण पाणी जायला जागाच नसेल, लोकांच्या घरात जर पाणी घुसत असेल तर खरं सांगा, ज्या कोण्या व्यक्तीनं हे बांधकाम केलं त्या व्यक्तीची इंजिनिअरिंग किती प्रश्नार्थक प्रकारची झाली आहे. एवढं मोठं पाणी जर थांबलं ना तर याचा या म्हणजे परकोटालाही परिणाम होणार आहे आणि ज्या लोक त्या ठिकाणी राहतात की नाही, याच्या घराले, याच्या आरोग्याले, याच्या परिसराले, याच्या शहराले साऱ्यात जास्त त्रास होणार आहे.